आज मी तुम्हाला दाखवते चकली, साधी भाजणीची नाही तर इन्स्टंट झटपट करता येण्यासारखी चकली. हां, ही वाटीच्या प्रमाणे, ही जी वाटी आहे ह्या वाटीने घ्यायचे. ह्या वाटीने 4 वाटी तांदळाचं पीठ, साधं धुतलेल्या तांदळाचं पीठ, 2 वाटी मैदा, हां तीच वाटी तेच प्रमाण 1 वाटी मिरची पूड, 2 चमचे गरम मसाला पूड हवी असल्यास, तीळ थोडेसे तीळ, हिंग, मीठ चवीनुसार आणि गूळ. गूळ हे थोडं चवीपुरतं आणि 1 वाटी डालडा. पण इथं मी अस्सल तूप घेतल्यामुळे 0.75 वाटी तूप घेतलेलं आहे. म्हणजे 4 2 1, 4 वाटी तांदळाचं पीठ, 2 वाटी मैदा आणि 1 वाटी डालडा. पण डालडाऐवजी अस्सल तूप घेतल्यामुळे 0.75 वाटी तूप. एवढ्या सामानात आता मी चकली करणार. हळद पूड आम्ही घालत नाही, कारण ह्या चकलीत हळद घातली की चकली काळी होते असं म्हणतात. आता ही जरा कढई अशी गरम करून हे जे पीठ आहे तांदळाचं पीठ, हे थोडंसं अगदी कोमटसर भाजणार. ते भाजलं की मग बाजूला काढायचं आणि मैदा घालायचा आणि सगळं एकत्र करून हे जे तूप आहे ते जरा वितळल्यासारखं करायचं कोमटसर आणि सगळं छानपैकी एकत्र करायचं. हा मात्र हे एकत्र करायला जवळजवळ आपली 15-1 मिनटं जातात आणि नंतर पाण्याने हे सगळं मळायचं. हे तांदळाचं पीठ बघा, आता हे जास्त नाही भाजायचं, अगदी 1-2 मिनटं हे भाजलं सारखं झालं की आता हे काढून ठेवणार आणि मी आता मैदा भाजणार. आता हा मैदा हा सुद्धा 1-2 मिनटं, जास्त भाजायचं नाही, नाही भाजलं तरी चालतं, अगदी साधं हे केलं तुम्ही तरी चालतं. पण ही एक आपल्याला भाजणीच्या चकलीची सवय झाल्यामुळे थोडासा स्वाद येण्यासाठी असं हे भाजलं जातं. गडबडीत आपण असलो आणि आपल्याकडे पाहुणे यायचे आहेत, पटकन चकली करायची तर न भाजता करून सगळं एकत्र करून केला तरी चालेल, पण मात्र पीठ मळणं हे मात्र फार महत्त्वाचं आहे. हे अगदी 1 मिनिटासारखं भाजायचं. जरा असा कोमट असा झाला की तो त्या तांदळाच्या पिठात हा मी मैदा भाजलेला घालणार आहे.
चकलीसाठी तांदूळ पीठ थोडंसं गरम करून झालंय, मैदा झालाय. आता हे जे तूप आहे हे जरा घट्ट आहे, त्यामुळे म्हणूनच मी हे अर्धा वाटीचं घेतलं आणि हे आता जरा कोमट करणार, म्हणजे वितळलं की ह्या तांदूळ आणि मैदा हे सगळं, तांदूळ पीठ आणि मैदा हे सगळं एकत्र करून मिरची पूड घालून सगळं परत एकत्र करणार आणि हे मग तूप त्यात घालणार. जास्त हा गरम करायचं नाही, थोडंसं हे वितळलं की झालं, असं कोमट व्हायला हवं आणि चांगलं मिक्स करणं फार महत्त्वाचं आहे. हे हा तांदूळ पीठ आणि मैदा एकत्र केलेला आहे. आता त्यात हे मीठ घालणार, हिंग घालणार आणि चांगलं मिक्स झालं की मिरची पूड घालणार. तांदूळ पीठ, मैदा, हिंग आणि मीठ आता मी एकत्र केले. हे असं हातावर मोडून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठळ्या असतील तर त्या जातील. चांगलं मोडून घ्यायचं असं आणि हे आधी पहिलं मिक्स करायचं. हे छान मिक्स झालं, हे बघा, कारण मिक्स होणं, पीठ मळणं सुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि शांत ह्यानं ते मळायचं. माझी आई आणि सांगायची की जर तुम्ही कडकडत म्हणजे चिडत आणि केलात तर ते कोणतीही गोष्ट फसफसली, शांत ह्याने ती करायला हवी. आता ही मी मिरची पूड ज्या वाटीने मी सगळं घेतलं तांदूळ आणि त्याच वाटीनं एक वाटी ही मिरची पूड घेतली, ही ह्यात मिक्स करायची. नुसती मिरची पूड हा, जी घरगुती आमची आहे ती बेडगी मिरची आणि गुंटूर मिरची असं एकत्र करून तांदूळ पीठ, मैदा, हिंग, मीठ आणि मिरची पूड ही आता चांगली मिक्स झाली आहे. आता जर असा असा थोडा खड्डा पडला का करून त्यात कोमट केलेलं अस्सल तूप आहे घरगुती, हे ह्यात घालणार आणि हे जवळजवळ 15 एक मिनटं चांगलं मिक्स करणार. हे बघा, मिक्स करते वेळी असं धरून मिक्स करणार, पूर्ण हातावर असं चोळून घ्यायचं आणि मग गूळ घालणार आणि तीळ, आणि तुम्हाला हवी असल्यास गरम पूड घाला हा. पण सगळ्यात महत्त्वाचं 4 वाटी तांदळाचं पीठ, 2 वाटी मैदा, 1 वाटी डालडा, डालडाऐवजी असेल तूप वापरलं की 0.75 वाटी आणि मिरची पूड आपल्या पसंतीनुसार 1 वाटी घ्या किंवा 0.75 वाटी घ्या, जसं तुम्हाला तिखट आवडतं तसं, आणि स्वादासाठी गरम पूड.
मिरची पूड चांगली मी आता मिक्स केली आहे, जवळजवळ 10-1 मिनटं लागली आहेत. आणि आम्ही गरम पूड जरा घालतो. ही गरम पूड म्हणजे नुसतं लवंग, दालचीन आणि अशी नुसती करून ठेवलेली. हे तीळ घालणार आणि हे गूळ मगाशी सुपारी एवढं घेतलेलं ते जरा असं विरघळून, हे बघा याचं पाणी करून हे गूळ ह्या पाण्यात विरघळायचं आणि ते पाणी मग घालायचं आणि पीठ मळायला सुरुवात करायची. साधं थंड पाणी घालून पीठ मळायला सुरुवात करायची. अशा प्रकारे हे सगळं एकत्र करून पीठ मळून झालेलं आहे. अगदी आपण ते 4 वाटी तांदळाचं पीठ, मैदा सगळं एकत्र करून पीठ मळेपर्यंत ह्याला जवळजवळ 10 ते 15 मिनिटं जातात. पीठ हे व्यवस्थित मळायला हवं, अगदी चकलीच्या पिठासारखं. हे पीठ मळलंय, आता 2-3 मिनिटं ही काही ठेवायला नको, लगेचच आपण चकल्या करायला घ्यायच्या आहेत. हे आमचं चकलीचं भांडं, यात ही चकलीची ती जाळण घातली आहे. त्याला जरा असं पाण्याचा हात लावून घ्यायचा. पाण्याचा हात लावून घेतला की ह्या ज्या पिठाचा असा गोळा करायचा आणि तो ह्या भांड्यात घालायचा, कच्च करायचं. आणि हे धरून असं लावायचं. ही चकली आता मी करायला घेते. चकलीचं पीठ मळणं, चकली गाळणं आणि तळणं हे सगळंच महत्त्वाचं असतं. इन्स्टंट झटपट चकली तुम्हाला ही आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्यम आचेवर हा गॅस ठेवायचा, जास्त मोठाही नाही का काय नाही. तेल तापलेलं आहे, चकल्या गाळून झालेल्या आहेत. ही आता ही वरची बाजू आहे ना, ही धरून अशी उलटी घालायची. नेहमी लक्षात ठेवा, पुरी आपण करते वेळी करतो तसं. आणि ह्या घालायच्या चकल्या. ह्या अगदी 1-2 मिनिटात होतात. म्हणजे माझं असं प्रमाण आहे, इथे मी 3 चकल्या गाळते तोपर्यंत हे होऊन जातं आणि चकल्या मग परतायच्या. झाल्या तयार चकल्या. ही बघा तयार तळली चकली, किती सुंदर दिसतायत बघा. आवडलं तर लाईक करा, लक्ष्मी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.